तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. सो मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आणखीन एका नवीन IPOबद्दल ह्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. आता हा जो IPO आहे तो तुमच्या पॉकेटला नक्कीच ह्या ठिकाणी सूट करणार आहे, कारण हा SME IPO नाही आहे. गुंतवणूक जास्त करण्याची तुम्हाला गरज नाही आहे. फक्त तुमच्याकडे 15,000 जरी असतील तरी ह्या IPOमध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता आणि एक चांगला लाभ ह्या ठिकाणी कमवू शकता. सो मित्रांनो, IPO कोणता आहे, ह्याच्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर काय रिटर्न्स आपल्याला मिळू शकतात, ह्या सर्व गोष्टींविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती आहे, तुम्ही चॅनलवर येताय, व्हिडिओ पाहताय, पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. सो असं कसं चालेल मित्रांनो? आपल्या मराठी कम्युनिटीसाठी हे चॅनल आपण बनवलेलं आहे. आपल्या मराठी कम्युनिटीला आर्थिकदृष्ट्या साक्षर करण्याच्या दृष्टिकोनातून हे चॅनल आपण बनवलेलं आहे. पण तुमचा सपोर्ट ह्या ठिकाणी मिळताना मला दिसत नाहीये. तुमचा सपोर्ट, तुमचं एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून मलाही प्रेरणा मिळेल असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्याकरिता बनवण्यासाठी. सो चला, जास्त वेळ मी दौडत नाही, सरळ ह्या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करतो. ज्या IPOबद्दल आपण माहिती घेणार आहे त्याचं नाव काय? त्याचं नाव आहे inter arch building products limited. आता मित्रांनो, ही एक कन्स्ट्रक्शन कंपनी आहे, म्हणजे जे काही कन्स्ट्रक्शनचे प्रोजेक्ट्स आहेत ते मार्गी लावण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. आता मित्रांनो, ही कंपनीचं जे काही मला विशेष गोष्ट वाटली ती म्हणजे ही कंपनी फक्त आणि फक्त स्टील कन्स्ट्रक्शनमध्ये काम करते. तुमच्या आजूबाजूच्या इंडस्ट्रीयल एरियामध्ये किंवा तुमच्या MIDC एरियाजमध्ये तुम्ही अशा पद्धतीचे स्टील कन्स्ट्रक्शन बघितले असतील, अशा पद्धतीच्या कंपन्या उभे करण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. आता आणखीन एक विशेष गोष्ट म्हणजे अशी की ह्याच्यामध्ये जास्त कॉस्टिंग येत नाही मित्रांनो, कारण का सिमेंट, वाळू, दगड, ओके, अशा पद्धतीच्या ज्या काही हाय कॉस्टिंग असलेल्या मटेरियल्स असतात त्यांचा यूज येथे केला जात नाही. त्यामुळे ही जी कन्स्ट्रक्शन्स आहेत, हे जे प्रोजेक्ट्स आहेत ते लवकर ह्या ठिकाणी मार्गी लागतात आणि ही एक सर्वात उत्तम गोष्ट आहे. कारण बरेचसे जे काही बिल्डिंगचे प्रोजेक्ट्स असतात ते अपुऱ्या रिसोर्सेसमुळे काय होतात, मार्गी लागत नाहीत लवकरात लवकर, वर्षानुवर्ष त्याच्यामध्ये पैसे अडकून असतात. पण हे जे कन्स्ट्रक्शन प्रोजेक्ट्स आहेत ते लवकर या ठिकाणी मार्गी लागतात. आता मित्रांनो, ह्या ठिकाणी आपण कंपनीचं थोडंसं ॲनालिसिस करण्याचा प्रयत्न करूया. आता ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता IPO open होईल 19 ऑगस्ट रोजी, क्लोज होईल 21 ऑगस्ट रोजी. ह्या डेटच्या दरम्यान तुम्ही काय करू शकता, इन्व्हेस्टमेंट ह्या IPOमध्ये करू शकता आणि लिस्टिंग होणार आहे 26 ऑगस्ट दिवशी. आणि हा IPO तुमच्या पॉकेटला सुद्धा सूट करणार आहे, कारण फक्त 13,600 रुपये तुम्हाला ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करावी लागेल. अशा पद्धतीच्या IPOमध्ये काय असतं की जी इन्व्हेस्टमेंट लागते ती फार जास्त कमी लागते. SME IPOजमध्ये जी इन्व्हेस्टमेंट लागते ती खूप जास्त ह्या ठिकाणी लागते. आता प्राइस बँड काय असणार आहे बघा, 850 रुपये ते 900 रुपये प्राइस बँड असणार आहे आणि 16 शेअर्सचा ह्या ठिकाणी लॉट असणार आहे. म्हणजे कॅल्क्युलेशन केलं तर 13,600 रुपये तुमच्या पॉकेटमध्ये असले पाहिजेत ह्या IPOमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी. आता इतर फंडामेंटल्सविषयी आपण चर्चा करूया, पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, फंडामेंटल्स चांगले जरी असतील पण मार्केट कंडिशन्स ह्या ठिकाणी खराब असेल, IPOला जर चांगला सबस्क्रिप्शन ह्या ठिकाणी नाही मिळाला तर IPO ह्या ठिकाणी निगेटिव्हसुद्धा ओपन होऊ शकतो. म्हणजे हा पूर्णतः काय असतो, एक सट्टा बाजार असतो असं तुम्ही म्हणू शकता, कारण स्टॉकच्या क्वालिटीपेक्षा त्याची पब्लिसिटी काय होते, ह्यावर त्याची लिस्टिंग डिपेंड असते. त्यामुळे ही सुद्धा रिस्क आपल्याला घ्यायला तयार राहिलं पाहिजे IPO मार्केटमध्ये. आता आपण चर्चा करूया इतर गोष्टींविषयी की कंपनीचे फंडामेंटल्स कसे आहेत. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की IPO मार्केटच्या वेळेला जो स्टॉकचा जो डेटा असतो तो खूप जास्त कॉम्प्लिकेटेड असतो आणि खूप जास्त लिमिटेड असा हा डेटा असतो. आता इथे तुम्ही पाहू शकता जे काही बॅलन्स शीट्स वगैरे दिल्या गेलेल्या आहेत त्या थोड्याशा अपुऱ्या आहेत. म्हणजे ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट्स वगैरे ह्या सगळ्या इतर ज्या गोष्टी असतात, बऱ्याचशाच गोष्टी असतात, प्रमोटर होल्डिंग वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी ते रिव्हील केल्या जात नाहीत. फक्त ह्यामध्ये आपल्याला रेव्हेन्यू, प्रॉफिट्स आणि त्याचबरोबर बॉरोईंग्स आणि त्याचबरोबर शक्य झाल्यास जे काही रिझर्व्स वगैरे असतात त्याची माहिती आपल्याला दिली जाते. म्हणजे थोडक्यात आपण काय करू शकतो, दगड टाकून विहिरीमध्ये तळ गाठण्याचा ह्या ठिकाणी आपण प्रयत्न करतो किंवा विहिरीमध्ये दगड टाकून ज्या पद्धतीने आपण खोली मोजण्याचा ह्या ठिकाणी काय करतो, धाडस करतो, तशाच पद्धतीने IPO market असते. फक्त छोटासा डेटा आपल्याला दिला जातो आणि त्याच्या माध्यमातून आपण काय करतो, त्या IPOची क्वालिटी समजून घेण्याचा प्रयत्न करतो. आता इथे तुम्ही पाहू शकता कंपनीचे रेव्हेन्यू वाढताना तर दिसत आहेत, कंपनी कंटिन्युअसली रेव्हेन्यू वाढवते, प्रॉफिटसुद्धा कंपनी कंटिन्युअसली वाढवत आहे. 17 कोटींचा प्रॉफिट होता 31 मार्च 2022मध्ये आणि आता 86 कोटींचा प्रॉफिट ह्या ठिकाणी कंपनीने अर्न केलेला आहे 31 मार्च 2024पर्यंत. म्हणजे कंपनी एक चांगली प्रॉफिटेबल कंपनी आहे हे तर तुम्हाला ह्या ठिकाणी दिसतच असेल. आणि सर्वात उत्तम गोष्ट मला वाटली की कंपनीने कर्ज खूप चांगली मेंटेन ठेवलेलं आहे. 3.36 कोटींचं कर्ज आहे करंट डेटमध्ये ह्या कंपनीवरती आणि त्याच्या अगेन्स्ट प्रॉफिट पाहिलं तर प्रॉफिट खूप जास्त उत्तम कंपनीने ह्या ठिकाणी कमवलेले आहेत. म्हणजे कंपनी खूप चांगल्या पद्धतीचे फंडामेंटल्स ह्या ठिकाणी सध्या शो करत आहे. म्हणजे फंडामेंटल्स विषयी तरी आपल्याला काय करण्याची गरज नाही आहे, ह्या ठिकाणी काळजी करण्याची गरज नाही आहे, फंडामेंटल्स खूप चांगले आहेत. आता फक्त राहिला प्रश्न मार्केट कंडिशनचा. मार्केट कंडिशन्स पण सध्या खूप चांगले आहेत. भलेही मार्केट लाईफ टाईम हायवरती आहे, पण मार्केट आपला जो काय लाईफ टाईम हाय आहे तो ह्या ठिकाणी काय करतो, सस्टेन करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. बऱ्याचशाच वेळेला मार्केटमध्ये एक करेक्शन येण्याचा प्रयत्न झाला, पण ह्या ठिकाणी पुन्हा एकदा बायर्सने काय केलं, मार्केटला वर उचलण्याचं ह्या ठिकाणी काय केलेलं आहे, साहस किंवा धाडस या ठिकाणी दाखवलेलं आहे. म्हणजे मार्केटमध्ये खूप सध्या पॉझिटिव्ह सिच्युएशन आहे. इतक्या निगेटिव्ह न्यूज येऊन सुद्धा इंडियन मार्केट खाली पडण्याचं नाव घेत नाही आहेत. आता आपण पाहूया की ह्या ठिकाणी ग्रे मार्केट प्राईस काय आहे. आता अर्थातच ग्रे मार्केट प्राईसचा डेटा अद्यापर्यंत आला असेल तर मी ह्या ठिकाणी तुम्हाला काहीतरी गाईड करू शकतो. सो अर्थातच लकीली आपल्याकडे ग्रे मार्केट डेटा आहे. 41.67% लिस्टिंग गेन आपल्याला मिळू शकतं असं ह्या ठिकाणी जाणकारांचं म्हणणं आहे. म्हणजे स्टॉकची जी काही एस्टिमेटेड लिस्टिंग आहे ती 1275 रुपयांपर्यंत होऊ शकते. ह्याची संभाव्यता खूप जास्त आहे, कारण मार्केट कंडिशन्स, फंडामेंटल्स आणि त्याचबरोबर कंपनीचा जो काही बिझनेस आहे त्यानुसार ह्या सगळ्या गोष्टी मी सांगत आहे. फक्त आणखीन एक गोष्ट आहे ते म्हणजे सबस्क्रिप्शन. आता सबस्क्रिप्शन कशी होईल ह्यावर डिपेंड आहे की स्टॉकची लिस्टिंग कशी होऊ शकते. आता जर सबस्क्रिप्शन आपण पाहिलं तर ती आपल्याला कळेल ज्यावेळेला IPO listing होईल, म्हणजे सॉरी ज्यावेळेला IPO काय होईल ह्या ठिकाणी मार्केटमध्ये ओपन होईल इन्व्हेस्टमेंटसाठी, त्याच वेळेला आपल्याला कळणार आहे की नेमकी सबस्क्रिप्शन ह्यामध्ये किती झालेलं आहे. जर सबस्क्रिप्शन जास्त झाली तर डेफिनेटली IPO आपल्याला चांगले रिटर्न्स ह्या ठिकाणी देऊ शकतो. सो ह्या IPOसाठी तुम्ही डेफिनेटली अप्लाय करू शकता. एक चांगला IPO ह्या ठिकाणी सध्या हा आपल्याला दिसत आहे आणि एक चांगले रिटर्न्स आपल्याला प्रदान करू शकतो. मला असं वाटतंय की जर मार्केट चांगली राहिली, अशाच पद्धतीने होल्ड करून राहिली मार्केट आणि IPOचं सबस्क्रिप्शन चांगलं झालं तर 100%पर्यंतचे रिटर्न्स आपल्याला इझिली लिस्टिंग डेट दिवशीच ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात.
पण मित्रांनो, ही फक्त आणि फक्त ॲनालिसिस आहे, कोणत्याही पद्धतीचे गॅरंटेड रिटर्न्स या ठिकाणी मी तुम्हाला ऑफर करत नाही आहे. फक्त आणि फक्त स्टडी पर्पजसाठी मी हे जी काही ॲनालिसिस आहे ती तुमच्यासमोर या ठिकाणी सादर करतोय. सो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.